नमस्कार. आज आपण अहमदनगर भागामधील राहुरी या क्षेत्रातील पावसाचं प्रमाण किती असेल आणि जास्त प्रमाणात पाऊस कधी होऊ शकतो, कोणत्या वेळेमध्ये होऊ शकतो हे बघणार आहोत. मागील हप्त्यामध्ये आपण अहमदनगर पूर्ण भागामध्ये पर्जन्यवृष्टी ही बघितली होती आणि ती 90% प्रिडिक्शन झाल्यानंतर आज आपण पुढील वाटचालीकडे जाणार आहोत. बघा आता यामध्ये नाशिक या रिजनमध्ये जर बघितलं तुम्ही तर वातावरण जे आहे हे वातावरण पोषक वातावरण आहे. त्यानंतर श्रीरामपूर भागामध्ये थोडंसं वातावरण कमी आहे, परंतु जर तुम्ही 29 तारखेला बघितलं तर 29 तारखेला ह्या भागामध्ये पावसाचं ढगाळ वातावरण खूप होतं. त्यानंतर वाऱ्याची गती ही जास्त असल्यामुळे पर्जन्यवृष्टी ही थोडी कमी झाली. पण 30 तारीख आणि 1 तारीख ह्या 2 तारखेला वाऱ्याची गती कमी झाली आणि कमी झाल्यानंतर पुढे काय होतं आहे, पुढे जर आपण विचार केला आजचा तर आज 2 जुलैला रात्री 2:30 नंतर वाऱ्याची जी गती आहे ही खूपच कमी झालेली आहे आणि त्यामुळे जे ढग तुमच्या वातावरणामध्ये आहेत या ढगांना पोषक वातावरण मिळतं आहे आणि पोषण वातावरण मिळाल्यामुळे साधारणतः दुपारी 1:30पासनं पावसाची रिमझिम तीही जोरात तुमच्या भागामध्ये म्हणजेच राहुरी भागामध्ये होण्याची शक्यता दाट आहे. आता आपण बघूयात की 7:30 पर्यंत आपण याचा विचार करतो. आता 8 वाजेपर्यंत नाशिक या भागामध्ये पाऊस चालू होण्याची शक्यता होती आणि तो चांगल्या प्रमाणात सुरूही होईल. त्यानंतर पुढे जर त्याची वाटचाल जी आहे, ज्या गतीने त्या ढगांची वाटचाल होते आणि टेम्परेचर डिफरन्स म्हणजेच कमी दाबाचा जो पट्टा आहे तो त्या अहमदनगर भागाकडनं तो राहुरी या भागाकडे जसा मुवमेंट करतो आहे, जसा ट्रॅव्हल करतो आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हे जे क्लाउड आहेत हे 12:30, 1:30, 3च्या 1:30च्या दरम्यान बघा हा पूर्ण जो भाग आहे नगर आणि राहुरीचा हा पूर्ण भाग अतिवृष्टीच्या पावसाने आच्छादित आहे. म्हणजेच आता हे जे प्रिडिक्शन आहे या प्रिडिक्शनमध्ये हा जो निळ्या कलरचा भाग आहे या निळ्या कलरच्या भागामध्ये पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता असते. तेच जर आपण बघा आपला जो पॉईंट आहे हा राहुरी पॉईंट आहे आणि या पूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता दाट आहे. ती किती 1:30 वाजता आणि हेच या पूर्ण भागामध्ये 2 वाजेपर्यंत आच्छादित होण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे आज अहमदनगर आणि राहुरी या दोन्ही क्षेत्रामध्ये दुपारी 2पर्यंत पावसाची शक्यता ही दाट असेल. उद्याचे अपडेट आपण सकाळी 8:30 वाजताच या ग्रुपवरती टाकणार आहोत. धन्यवाद.